माझं नाव शिलाबाई शिवाजी डोंगरे, राहणार मेवना राजा, जिल्हा बुलढाणा, तालुका देऊळगाव राजा. पहिला अनुभव असा आहे की 2 वर्षापासून जसं आम्ही माझ्या मुलाला सोयरीकी पाहत होतो, तर भावकी कोणी अडथळे आणत होते. नंतर गुरुवारी आले, ग्रंथ घेऊन गेले. पहिल्याच गुरुवारी ग्रंथ नेला, ग्रंथ वाचला, 19 अध्यायाला माझ्या मुलाची सोयरीक झाली. नंतर साखरपुडा, गोमू, लग्न सगळं झालं. आता सुखी नांदते ते. दुसरा सून आणली. दुसरा अनुभव असा आहे की कालच्या गुरुवारी असा हात दुखत होता, फार सुजील बी होता ह्यो, पण बापाला सांगितलं की हात दुखतंय, तर आता गुरुवारपासून हात मोकळा झालेला आहे.
झालाय का?
हा.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. या वर्गामध्ये बस, धन्यवाद.